टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
जय टायगर भाऊ.
जय टायगर.
एक मदत लागत होती, पुण्यातून बोलतोय.
कुठून हा?
पुण्यामधून, पुणे.
बर, नाव काय?
प्रशांत जगदाळे.
बर, काय विषय?
काय झालंय साहेब, माझी ID बंद केलंय कंपनीतून. मला ती ID open करायची होती. म्हणजे ID बंद करण्याचं रिझन होतं की माझ्या जातीबद्दल तो मुलगा बोलला होता, माझ्या धर्माबद्दल मुलगा बोलला होता, मला ते सहन नाही झालं म्हणून मी त्याला मारलं. हॅलो.
हां.
आम्ही दोघांनी मिळून त्याला मारलं म्हणून आमची धर्माबद्दल आम्ही बोललो, आम्ही आवाज उठवला म्हणून आमची ID बंद केलेत कंपनीतून.
कशाची ID ते?
ते आम्ही सर डिलिव्हरीचं काम करतो.
झोमॅटो कुठं स्विगी?
बिग बास्केट म्हणून आहे, त्याच्यात आम्ही काम करतो. त्याच्यात आता आमचे 5 दिवस झाले ID बंद केले. आज करतो म्हणतात, उद्या करतो म्हणतात, ओपनच करत नाही.
कुठला आहे प्रॉपर तो?
हां,
प्रॉपर कुठला आहे म्हणलं?
मी इथला पुण्यातलाच आहे, लोणीचा, लोणी काळभोर.
लोणी काळभोर का? कशामुळे ब्लॉक केली तर ID बंद?
ते काय झालं, एक मुलगा आहे तो, मी आता माझी सुरुवात जय श्रीराम नावाने सुरुवात होते. मी आलं कामावर येतो ना 6 वाजता, ते नाव टाकतो, ते पानं आमचं नाव टाकायचं असतं, ते नाव त्याने फाडलं.
हां.
आणि मागच्या वेळेस काय झालं तर आम्ही शिवाजी महाराजांचं आपलं नाव आहे ते एकेरी घेत होतो, शिवाजी शिवाजी करतो सारखा, म्हणून ते आम्हाला त्याचं आम्ही 5-6 वेळेस सहन केलं.
बर.
6व्या वेळेस तर त्याने डायरेक्ट मग आमच्या आया बहिणींची इज्जत काढायला लागला, आया बहिणींच्या आला. मग ते आम्हाला नाही सहन झालं, आया बहिणींच्या आला. ऑलरेडी मला आई नाही आहे, वडील दारू पितात, ते वडील कुठं असतात ते पण माहिती नाही. मी फक्त आजी आजोबांपाशी राहतो आणि आजी आजोबांपाशी लोणीला असतात, मी इकडं पुण्यात हडपसरमध्ये रूम घेऊन राहतो.
बर.
कामाची खूपच गरज आहे मला. आणि त्यांनी नेमके ते माझ्या आईवडिलांबद्दल बोलल्यामुळे मला सहन नाही झालं, म्हणून आम्ही त्याला मारलं दोघांनी मिळून. आमच्या दोघांची ID बंद केलं, त्याची पण ID बंद केले आणि आमचे पण ID बंद केले. तर त्याला कशी, त्याला कामाची गरज नव्हती, त्यामुळे त्यांनी आमच्याबरोबर भांडणं केली.
बर.
तर आता आम्हाला कामाची खूप गरज आहे, पण ते आमच्या मजबुरीचा फायदा घेतात, ते ID open करा ना आमची.
बर.
हां, एवढाच विषय झाला.
मग ज्या ठिकाणी काम करतोय आपण आपलं आपलं काम भला आणि ते जाऊ दे म्हणा, विषय सोडायचा ना, कशाला उगाच?
आणि बरोबर आहे ना साहेब, जर तर आपण आपल्या धर्माबद्दल कोण बोलत असेल आणि आपल्या आई बहिणींची इज्जत काढत असेल तर इतर हे करून का वो करून का जर तर बोलत असेल तर सर कोण ऐकून घेणार आहे ना?
तो ऐकून घेणार नाही, ऐकून घेणार नाही मान्य करतो मी, पण समजून सांगायचं.
एक वेळेस ठीक आहे, दोनदा ठीक आहे. समजून सांगितलं होतं की साहेब 6 वेळा गोष्ट झाली, 6 वेळा, 7 वेळेस मध्ये आता कंट्रोल क्षमता 6 वेळेस माणूस ऐकून घेईन, 7 वेळेला पण घेईन. आज सारखं तू चुकी करत असला कोण ऐकून घेणार नाही ना साहेब.
त्याला ऐकून घे, कधी पण एका हाताने टाळी वाजत नसते मित्रा. हां.
मान्य आहे साहेब, एका हाताने टाळी वाजत नाही, पण मी चुकी केली नाही ना, मेन गोष्ट म्हणजे.
हां. बर.
जर माझ्याकडून चुकी असेल तर तुम्हाला फोन पण केला नसता, तुम्ही मदत करता म्हणून मी तुम्हाला तुम्हाला मी मदत मागितली.
दादा, मी मदत करतो त्याच्याबद्दल काही नाही.
तर
मी काय म्हणतोय, तुझे गोष्टी बोलतोय तू खरंच बोलतोय का?
हां
बरं ठीक आहे. मग त्या त्या समोरच्या व्यक्तींना फोन लावला तर ते दुसरी बाजू सांगितले तर?
ठीक आहे, त्यांना बोला, त्यांचा नंबर देतो, त्यांच्याबरोबर बोला, ते बघा काय सांगतो तुम्हाला.
कुठला मित्र होता तुझं?
हां,
मित्र कुठलं होतं ते मित्र?
तो चेतन पवार आहे, तो सासवडचा आहे. हॅलो,
हां
चेतन पवार आहे, तो सासवडचा आहे. आणि ज्याला आम्ही मारतो अल्ताफ म्हणून आहे, तो मोहम्मदवाडीत राहतो. हॅलो,
हां बोला.
तो मोहम्मदवाडीत राहतो.
मोहम्मदवाडी.
हा, हडपसर पुण्यातच येते मोहम्मदवाडी, सय्यदनगर म्हणून आहे, तिथं राहतो तो.
बर. तुझं नाव काय?
माझं का?
त्याचा समोरच्या व्यक्तीचा.
अल्ताफ सय्यद म्हणून आहे.
अल्ताफ सय्यद का? अल्ताफ सय्यद, ओके. बर. आता काय म्हणतोय
कोण?
अल्ताफ सय्यद?
तोच ना आमच्या आया बहिणीवर ना शिव्या देतोय, आपल्या धर्माबद्दल बोलतो म्हणून आम्ही त्याला मार.
अल्ताफ धर्माबद्दल?
हा
धर्माबद्दल?
हा, ते राम जय श्रीराम नाव लिहिलं आणि आपल्या शिवाजी महाराजांचं नाव एकेरी घेतलं होतं, शिवाजी शिवाजी. आम्ही ती गोष्ट कानामागं टाकली, आता डायरेक्ट आपल्या आया बहिणींवर आला पार.
बर.
हां, मग त्याला मग आम्ही सांगितलं माझ्या भाषेत, मग मारलं मी त्याला. ते मग भांडणं झालं म्हणून सरांनी आमची ID बंद केली आणि आता ते ओपनच करत नाही. आणि कामाची तर लय गरज आहे आम्हाला.
बर. एक मिनिट हा. आता ते अल्ताफ सय्यद कुठल्या पोस्टवर ज्या ज्या ठिकाणी तुम्ही काम करता बिग बास्केटचं?
पोस्टवर नाही, तर आमच्यासारखा डिलिव्हरी बॉय आहे तो पण, तो तेच काम करतो आणि आम्ही पण तेच काम करतो.
तुम्ही
ज्यांनी ID बंद केले ना ते ट्रान्सफर मॅनेजर येतात.
अरे दादा, मग आता ते जे ID बंद केलं त्याला बोलू का मग ह्याला बोलू?
ज्यांनी ID आमची बंद केले ना त्यांना फक्त संतोष पवार म्हणून आहे, ते पण चांगले माणसं आहेत, त्यांना फक्त सांगा त्यांची ID ओपन.
संतोष पवार कुठला आहे?
हां,
संतोष पवार कुठला आहे?
ते पुण्यातलेच येतात, ट्रान्सपोर्ट मॅनेजर त्यांच्या हातात आहे आमची ID चालू ठेवायची.
संतोष पवार, संतोष, अरे दादा, संतोष पवार कुठला आहे म्हणतोय?
संतोष पवार ना, ते पुण्यातलेच आहेत, साहेबच आहेत, पुण्यातलेच आहेत.
हा, पुण्यातलेच आहेत का?
हां,
बर.
हां, त्यांच्या हातात आहे आमच्या ID चालू ठेवायची का बंद ठेवायची, त्यांच्या हातात आहे मी.
हां हां.
हां.
मग आता कोणाला बोलू? संतोष पवारला बोलू का?
हां, संतोष पवारांना बोला की असा असा विषय आहे, तर कामाची खूप गरज आहे साहेब, मला आई नाही आहे.
तुम्ही ते आलताप आणि तू भांडणं केल्यावर तुमची ID बंद केले त्यांनी.
हा नाही, चेतन पवार पण आहे ना, आम्ही चेतन पवारनी मी मिळून आमच्या आई बहिणींना शिव्या दिल्या आणि आपल्या धर्माबद्दल बोला म्हणून त्याला आम्ही राखा मारलं, त्याला आलतापला.
ठीक आहे, मला आता तू तुझ्या जे कोण मॅनेजर त्याचा नंबर सांग, संतोष पवार.
एकच मिनिट भैया.
बाळा झोप ना. शौर्य, तुम्हारे को नींद नहीं आ रही? शौर्य, रात्री माझ्यासोबत झोपणार माझ्याकडे.
हा भैया, घ्या ना.
माझ्याकडे जात नाही.
हॅलो, हा भैया, घ्या नंबर.
हां, बोला.
7972.
7971.
7972 भैया.
7972.
39.
39.
6005.
हा.
6005.
6005 का? हो, 79 72 39 10 05.
हो भैया. हां.
राज भोर नाव दिसतंय का?
हां.
ट्रू कॉलरला राज भोर नाव दाखवलंय.
नंबर काय सांगितलं तुम्ही?
त्याचा नंबर आहे काय? संतोष पवार का?
7972 39.
10 05. हॅलो.
हां, 6005 बरोबर.
हॅलो.
हॅलो.
हां.
संतोष पवार बोलतोय का?
नाही.
कोण बोलतोय?
राज.
अरे नंबर चुकीचा दिला रे बाबा, नंबर सांग.
अहो, 7972 39.
7972.
हां.
हां, 39.
हां, 60
60
05.
तुला नंबर सांगताय ना, आणि बिग बॉक्स त्या कंपनीमध्ये काम करतो म्हणतो का?
सांगितलं की 6005 बरोबर आहे की.
पहिले का सांगितलं तू? 10,005 सांगितला. येड झालं.
6000.
थांब. तुझं पूर्ण नाव काय जगदाळे?
प्रशांत जगदाळे.
थांब, चालू राहू दे.
हॅलो.
हॅलो.
हा.
प्रशांत जगदाळे बोलतोय का?
कोण?
संतोष पवार बोलतोय का मला?
हा, बोलतोय. कोण बोलतोय?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हा, बोला.
माझ्याकडे कंप्लेंट आली सर, प्रशांत जगदाळे.
हा.
त्यांचं काय विषय काय तर ID त्यांचे ब्लॉक केले म्हणून सांगतोय.
त्यांनी स्टोअरला भांडणं केली होती म्हणून त्याचा आयडी बंद केली.
काय विषय?
काय त्यांच्या त्यांच्यामध्ये कुठेतरी वाद होते, त्यांनी स्टोअरमध्ये सगळ्या पोरांसमोर त्या टीमसमोर भांडणं केली म्हणून ते दोघांची आयडी बंद केली.
बर बर बर
जे जे भांडणामध्ये होते त्यांच्या सगळ्यांची आयडी बंद केली.
बर बर. आता ह्याच्यामध्ये काय मार्ग निघत नाही आता का?
आता मला सांगत नाही, आता इथं तर या पोरांनी भांडणं केली तर ते बघून बाकीचे परत ते काय म्हणतील, यांना तर काय ॲक्शन घेतलं नाही, मग आम्ही पण कुठे भांडणं करतो, आम्ही पण कुठं ना कुठं होऊ शकतो.
हो हो, राईट राईट, बरोबर. तर समोरचा मुलगा काय तर जातपात.
आणि दुसऱ्या दिवशी पण साहेब आहे ना, दुसऱ्या दिवशी पण त्या स्टोरला भांडणं झाली.
हां.
त्या काय कुठला वेगळा विषय होता माहिती नाही, पण त्या स्टोरचं फुटेज पण आलं माझ्याकडे, तिथं लिटरली खुर्च्या बिर्च्या उचलून मारामारी झाली. असा विषय. त्याच्यामुळे मग काय केलं आपण, अशा केसेसमध्ये कंपनीमध्ये ॲक्शन घेतली, डायरेक्ट आयडी बंद करू.
बर. तो समोरचा व्यक्ती ज्याच्यासोबत तक्रार झाले ना, तो म्हणतोय जातपात करतोय म्हणून.
आता ह्या गोष्टी साहेब मला गोष्टी सांगतात, तुम्हाला जो इश्यू आहे किंवा आता माझ्यावर कामं करताय, तुम्ही ऑब्व्हियसली तुमच्या टीमला सांगतातच ना.
तुमच्या वरिष्ठांना सांगायचं ना मग.
हां, तेच मी म्हणलं, तर तुम्ही ऑब्व्हियसली तुमच्या टीमला सांगतातच ना की असं इश्यू झालाय, की असं बोलतोय म्हणून.
होय रे, आता एक मिनिट, एक मिनिट. प्रशांत जगदाळे, कधीचा विषय हा?
हां, आता 5 दिवस झालं, 4 तारखेला झालं तर.
बर, मग सांगायचं ना, तुझ्या वरिष्ठांना सांगायचं होतं ना.
अहो साहेब, सगळ्यांना मी सांगतोय, पण कोण माझं आहे माझं मी माझ्या आयडीच ब्लॉक माझी बाजू कोण मांडून घ्या ना. मी चार सगळ्यांना फोन करतोय, सगळ्यांना.
ते तुम्हाला सांगतो साहेब, ते आयडी आहे ना, ज्यावेळेस भांडणं झाली ना त्यानंतर ती ब्लॉक झाली.
वेंडर
बर
आणि हे जेव्हा विषय आहे ना, ते भांडणं झाल्यानंतर ते कळलं आम्हाला.
बर.
आणि त्यानंतर तुम्हाला फोन आला प्रशांत, भांडणं झाल्यानंतर मी आयडी ब्लॉक केल्यानंतर मी 2 दिवसांनी फोन आला की असं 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 झालं.
साहेब
ते मग त्यावेळेस जर तुम्ही सांगितलं असतं तर आपण काय ते ॲक्युरेट ॲक्शन घेतली असती.
साहेब ज्या
तुम्ही भांडणं झालं केल्यानंतर तुम्ही सांगताय मग कसं करणार?
नाही नाही साहेब, मी ज्या दिवशी तुमचे ID ऐका की साहेब, मी ज्या दिवशी ID बंद झाली होती त्यावेळेस पण तुम्हाला कॉल केला होता. तुम्ही म्हणले होते मी मीटिंगमध्ये आहे, मला 6 वाजता कॉल कर.
मग तेच आहे ना, तुम्ही भांडणं झाल्यानंतर ते सांगताय सगळ्या गोष्टी.
मी तुम्हाला 6 हां
भांडणं झालं तुम्ही अगोदरच सांगितलं असतं, असं इश्यू झाला
हॅलो, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हां
हॅलो
ॲक्शन घेतलं असतं ना.
हां
हॅलो, संतोष पवार, यांचा काय मार्ग निघते का बघा.
हां हां.
दुसरं काम काय भेटत नाही म्हणे ना, बघा तुम्ही काय मार्ग निघते.
तर त्यांना आपण ठीक आहे, त्यांना म्हणलं होतं दुसऱ्या स्टोअरला वगैरे आपण करू, थोडे दिवस थांबा म्हटलं त्यांना.
आता तो ते चुकीचं मान्य करतोय, आता चुकी मान्य करून आता मदत मागण्यासाठी फोन केलाय, तर बघ काय मार्ग निघत असेल तर बघायला.
साहेब माझ्या त्याला मी म्हणलं ना, एक 2-3 दिवस थांब म्हणलं, आपण बघू दुसऱ्या स्टोअरला काहीतरी करू म्हणलं. त्या स्टोअरला तर.
बर. हॅलो संतोष, हॅलो, काय तुझं नाव?
हां हां हां.
प्रशांत. एक 2-3 दिवस थांब म्हणते ना, थांब मग.
साहेब, कामाची खूपच गरज आहे हो, त्यामुळे ते यात हे चाललंय नाही तर मी एक फोन पण नसतो लावला.
आता त्यांनी तुला, अरे ऐक ना, एक त्यांना आश्वासन द्यायला ना लावतो म्हणून, एक 2 दिवस थांब ना मग. आज आणि उद्या थांब, परवा दिवशी डायरेक्ट जा.
ठीक आहे, चालेल.
हॅलो संतोषराव, करा सहकार्याला करा.
हां, बोला ना. हां हां.
हो हो.
Thank you bye.
Hello Prashant.
हां.
कुठला आहे म्हणला तू?
लोणीच आहे भैया.
ठीक आहे, मग जा उद्या, नाही तर दारू पिऊन भांडणं करशील तिथं.
नाही, दारू पिऊन नाही भांडणं केली तसलं तर साहेब. गाडीचं व्यसन, मला तंबाखूचं व्यसन नाही, तसलं काही नाही.
ठीक आहे, ठीक आहे, चालते, ओके.
ठीक आहे, thank you.